राहुरी फॅक्टरी येथील क्लब हाऊस प्रांगणात 18 ते 25 एप्रिल दरम्यान पार पडणाऱ्या श्री क्षेत्र ताहाराबाद येथील श्री संत कवी महिपती महाराज देवस्थानच्या 59व्या फिरत्या नारळी सप्ताहाचे ध्वजारोहण व भव्यदिव्य मंडप उभारणी कामाचा शुभारंभ आज गुरुवारी सकाळी संत महंत व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. संत कवी महिपती देवस्थानचे मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे यांच्या हस्ते विधिवत पूजन पार पडले. पौरोहित्य प्रकाश नवले गुरु, सचिन काळे गुरु यांनी केले. हरिभक्तपरायण संजयजी महाराज, बाळकृष्ण महाराज कांबळे, नाना महाराज गागरे, आदिनाथ महाराज दुशिंग, बाळकृष्ण महाराज खांदे, सीताराम महाराज धनवडे, बाबा महाराज मोरे, बाबासाहेब महाराज वाळुंज, मायराज महाराज अनर्थे, ऋषिकेश महाराज शेटे, किशोर महाराज शेळके, अनिल महाराज टेकुडे, शिवाजी महाराज शिंदे आदींसह कीर्तनकार, टाळकरी व वारकरी उपस्थित होते. यावेळी प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, महिपती देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, आदर्श नागरीचे chairman Sudhakar Kadam, vice chairman Abasaheb Walunj, Rahuri अर्बनचे chairman Rambhau काळे, प्रशांत काळे, प्रहारचे आप्पासाहेब ढूस, साई सेवा पतसंस्थेचे प्रदीप येवले, डॉक्टर विलास पाटील, डॉक्टर विश्वास पाटील, ललित चोरडिया, भारत चोथे, किशोर थोरात, राजेंद्र चव्हाण, कांता कदम, प्रमोद कोळसे, शिवसेनेचे सुनील कराळे, बाळासाहेब मुसमाडे, धनंजय डोंगरे, चंद्रकांत कराळे, प्राध्यापक विलास मुसमाडे, संजय कदम, अजिंक्य गायकवाड, संजय काळे, सीताराम नालकर, वसंत बर्डे, भास्कर गागरे, सतीश गाढे, दीपक शिंदे, सुनील खांदे, श्यामकांत खडके, भाऊ गुंजाळ, जालिंदर मुसमाडे, शिवराम कडू, श्याम खडके, सोपानराव घोरपडे, अशोक खुरपे, गोरख म्हसे, कारभारी खुळे, बाळासाहेब तारडे, सुरेश आदमाने, अशोक कदम, बाबासाहेब कदम, ज्ञानेश्वर माने, किशोर कोबरणे, संजय ढूस, सुनील गाडे, सुनील खांदे आदींसह भाविक भक्तगण उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.